नमस्कार. अजितदादा पवार म्हणजे एक सडेतोड बोलणारे, कोणाचाही मुलाहिजा न ठेवणारे. अहो म्हणजे काय, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर अजितदादा म्हणजे फटकळ बोलणारे नेते. पण आता त्यांची भाषा मवाळ झाली असल्याचं दिसत आहे. शरद पवार यांच्या डोळ्यादेखत राष्ट्रवादी फोडून, म्हणजे राष्ट्रवादी पक्ष फोडून भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राजकारणात प्रसिद्ध असलेली आक्रमक भाषा शैली गेल्या काही दिवसापासून मवाळ झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून चार जागा लढवण्यात आल्या होत्या, मात्र अवघ्या एका जागेवर विजय मिळवता आला. त्यामुळं लोकसभा निवडणुकीनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं कात टाकण्यास सुरुवात केली आहे, मोठे मोठ्या वेगवेगळ्या प्रकारे फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. मात्र हे सगळं काही होत असताना लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार आपल्या चुकलेल्या रणनीतीची सुद्धा कबुली देत आहेत का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला आहे. गेल्या काही दिवसापासून जनसन्मान यात्रेतून अजित पवार जाहीरपणे लोकसभा निवडणुकीमध्ये कोणकोणत्या चुका झाल्या आणि त्यामधून आपण कशी कशी काळजी घेत आहोत हे सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून अजित पवार यांची ही कबुली एक्सप्रेस अगदी सुसाट सुटली असल्याचं दिसून येत आहे. विधानसभेच्या तोंडावर अजित पवार गटाकडून जन सन्मान यात्रा काढण्यात येत आहे, म्हणजे सध्या राज्यात ती सुरू आहे. यात्रेमध्ये बोलताना सातत्यानं अजित पवार लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या चुकांचा संदर्भ देत आहेत. यामध्ये त्यांनी कांदा निर्यातीवरून शेतकऱ्यांची माफी मागताना या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींशी आपण बोललेलो होतो असंही सांगितलेलं होतं. संविधान आरक्षण मुद्द्यावरून ही फटका बसल्याची कबुली अजित पवार यांनी खुलेपणानं दिली आहे, जाहीरपणानं दिली आहे. पुणे शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ज्या वेळेला सभा झाली, या सभेच्या वेळेला शरद पवार यांच्यावर बोलू नये अशी विनंती आपण स्वतः केली होती. मात्र नेमकं त्याच वेळी नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांचा उल्लेख भटकती आत्मा असा केला. त्यामुळं निवडणुकीत मोठा फटका बसला. याची कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. महाराष्ट्रातील जागा कमी का झाल्या याबाबत चर्चा करताना अजित पवार यांनी उपस्थितांना निवडणुकीच्या प्रचारावेळचा किस्साही सांगितला होता. आता अजित पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांचा भटकते आत्मा असा उल्लेख केल्यानं त्याचा फटका बसला असल्याचं जे वक्तव्य केलं ते वक्तव्य आता फेटाळलेलं आहे. शरद पवार यांच्यावर बोलू नका अशी विनंती अजित पवार यांनी मोदींना केल्याच्या चर्चांना देखील अजित पवार यांनी फेटाळलं आहे. त्यांनी आता इन्कार केलेला आहे.
अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात मतदान केल्यानं पराभवाचा सामना करावा लागल्याची जाहीर कबुली दिलेली आहे. कांदा निर्यात आता बंद करायची नाही, लोकसभेला मोठा झटका दिला, आमची कंबर मोडली, चूक झाली, माफ करा असं अजित पवार म्हणाले आहेत. अजित पवार यांच्या तोंडी अशी मवाळ भाषा कधी येत नव्हती हो, पण जनतेनं जागा दाखवली आणि जहाल अजित दादा मवाळ गटात सामील झाले. लोकसभा निवडणुकीच्या वेळी बारामतीमध्ये मतदान झाल्यानंतर अवघ्या काही दिवसामध्येच अजित पवार यांनी थेट चंद्रकांत पाटील यांच्यावरच ब बरसले होते. अहो, बारामतीत येऊन चंद्रकांत पाटील यांनी शरद पवार यांना संपवण्याची भाषा केली होती, त्यामुळे लोक हे संतापले होते. बारामती त्याचे फार वेगळे पडसाद उमटले होते. त्यानंतर अजितदादांनी चंद्रकांत पाटील यांची चांगली खरडपट्टी केली होती. त्यावेळी बारामतीतलाच नि निकाल जेव्हा हे चंद्रकांत पाटील असे शरद पवारांच्यावर बोलले तेव्हाच हा निकाल स्पष्ट झाला होता, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगू लागली होती. बारामतीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात रिंगणात होत्या. मात्र सहानुभूतीच्या मुद्द्यावरून सातत्यानं अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये कलगीतुरा रंगलेला होता. मात्र बारामतीला सुप्रिया सुळे यांनी दणदणीत विजय मिळवल्याने अजित पवार गटाला झटका नव्हे मोठा झटका बसला होता. फटकळ बोलणं, केवळ कडक बोलणं यामुळं लोक दुखावले जातात, याचा मोठा फटका बसत आहे. लोकांना शहाणपणा शिकवत आपलंच सगळं खरं आहे हे भासवणं सोपं राहिलेलं नाही. त्यामुळं झालेल्या चुका कबूल करणं याचं महत्त्व आता दादांना पटलेलं दिसतंय. त्यातूनच अजित पवार जहाल गटातून मवाळ गटात दाखल झाले असावेत का? तुम्हाला काय वाटतं? जरूर व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.